गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. सद्गुरु चरणांना नतमस्तक होऊन आपण या सुंदर सकाळच्या मनमोहक वातावरणामध्ये या निरूपणाची सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. आज आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या स्त्रियांच्या, ज्या पुरुषांनी जर पाहिल्या ना तर बघा त्याच्या जीवनामध्ये काय बदल होतो, ते आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत. म्हणजेच काय, म्हणजेच पुरुषाने अशा कोणत्या गोष्टी असतात त्या स्त्रियांच्या पाहिल्या पाहिजेत, या विषयावर आपण हे निरूपण करणार आहोत. समर्थांनी सांगितलेलं आहे की अशा कोणत्या ३ गोष्टी आहेत ज्या प्रत्येक पुरुषाने आपल्या पत्नीमध्ये पाहाव्यात. बघा, जो पुरुष असतो ना आपल्या पत्नीमध्ये या ३ गोष्टी पाहतो तो आयुष्यामध्ये कधीच गरीब राहत नाही. त्याच्या जीवनामध्ये कधीच त्याचं सारथी असतो ना, म्हणजे त्याची बायको पती पत्नीचं नातं असतं ते कधीच तुटून जात नाही. त्याच्या घरात नेहमी देवी लक्ष्मीचा वास सदैव राहतो आणि देवी लक्ष्मीची कृपा आहे ना सदैव त्याच्यावर बहरत असते. समर्थांनी सुद्धा सांगितलेलंच आहे ना की ज्या घरातील संपूर्ण कुटुंब बघा या भक्ती मार्गामध्ये बसत असेल ना त्या घरामध्ये मी सुद्धा असतो आणि लक्ष्मी सुद्धा असते. म्हणजे जेव्हा लक्ष्मीसोबत नारायण असतो ना त्या घरामध्ये धन संपत्तीची कधीच कमी नसते, त्याच्यामध्ये समाधानसुद्धा असतं आणि धन दौलतीची ती सुद्धा कमी नसते. म्हणून आपल्यावर जर लक्ष्मी नारायणाची कृपा आशीर्वाद पाहिजे तर असेल ना तर या गोष्टींचं आपण पालन करायला हवं, आपण कर्मामध्ये राहायला हवं, दोन वेळच्या उपासनेमध्ये राहायला हवं. बघा, कधी कधी मनुष्य असतो ना मनामध्ये एवढा चिंतन करतो ना की एवढं चिंतन करून करून स्वतःच्या मनामध्ये मीपणा येतो आणि हा मीपणा असतो ना तो माणसाच्या बघा शत्रूच आहे ना, आणि माणसाबद्दल तो इतरांमध्ये दुरावा निर्माण करत असतो. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे आपल्याला कितीही वर्ष या भक्तिमार्गामध्ये झाली असली, मग तुमचा भक्तिमार्ग कोणताही असू द्या, कारण इथे आहेत ना, इथे सर्व भक्तिमार्गाचे इथे श्रवण करण्यासाठी येतात आणि श्रवण करून ज्यांना जे आवडतं ना त्यांना ते घेऊन जातात. पण काही माणसं अशी असतात ना की त्यांना स्वतःला असं वाटत असतं की मला 10-20 वर्ष झालेली आहेत, मला भक्तिमार्गाचं खूप भरपूर असं कळत असतं. बघा, कधीकधी काही माणसं असतात ना, काही माऊली असतात की कमेंटमध्ये सुद्धा अशा गोष्टी लिहितात ना, त्या कमेंटमध्ये लिहित असतात की हे तुमचं चुकलं, हे वाईट आहे, हे चुकीचं आहे. पण प्रत्येकानं बाळ होऊन हे निरूपण ऐकावं. जेव्हा हे मन आहे ना, तुम्ही जेव्हा मोठं होऊन ऐकता तेव्हा हे मन आहे ना, हे मन आळशी होऊन जातं. आणि जेव्हा बाळ होऊन तुम्ही हे निरूपण ऐकाल ना तेव्हा तुमचं श्रवणसुद्धा व्यवस्थित होतं. आणि समर्थांनी सांगितलंच आहे की बाळ हट्ट आहे ना तो भगवंताला पूर्ण करावाच लागतो आणि भगवंतसुद्धा केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपलं मन आहे हे बाळ करून ठेवा. जेव्हा बाळ करून तुम्ही ठेवाल ना तेव्हा नक्कीच तुमचं भगवंत ऐकेल. बघा, आपण पाहत होतो की अशा कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत स्त्रियांच्या, ज्या कोणत्या गोष्टी आहेत ज्या पुरुषांनी पाहिल्या पाहिजेत. बघा, एका आपण सुंदर उदाहरणाद्वारे स्पष्ट करूया. एक वेळची गोष्ट आहे, एका गावामध्ये पती पत्नीचा जोडा राहत होता. तो माणूस आपल्या बायकोवर खूप नाराज असायचा. म्हणजे तो नवरा आहे ना, त्याच्या बायकोवर खूप नाराज असायचा आणि त्याची बायको आहे ना, तिच्या पतीशी प्रत्येक विषयावर भांडत असे. त्यांच्या घरामध्ये पूर्ण गरिबी चाली होती ना. आणि समर्थांनी सुद्धा सांगितलेलं आहे, ज्या घरामध्ये पती पत्नीचं जर भांडण होत असेल ना तर त्या घरामध्ये लक्ष्मी कधीच नांदत नाही, कधीच राहत नाही. म्हणजेच काय, म्हणजेच ते कुटुंब होतं ना पूर्णपणे गरीब झालेलं होतं. घरात खायला अन्नसुद्धा नव्हतं, ना घालायला कपडे होते. या रोजच्या त्रासामुळं तो पुरुष आपल्या पत्नीवर खूप नाराज होत असे. एक दिवसाची गोष्ट आहे, तो माणूस आपलं घर सोडून जंगलाकडे निघून जातो आणि जंगलात जात असताना त्या माणसाला एक साधू भेटतो. मग तो माणूस त्या साधूजवळ बसतो आणि रडू लागतो. साधू त्या माणसाला विचारतात, मुला तुला काय झालं आहे का, तू का रडतो आहेस बरं? तेव्हा तो माणूस त्या साधूला सांगतो, महाराज माझ्या घरी बायको आणि 2 लहान मुलं आहेत. माझी बायको आहे ना, माझं काहीही ऐकत नाही, ती प्रत्येक मुद्द्यावर माझ्याशी भांडत असते. त्यामुळंच माझा छोटासा व्यवसाय होता ना, तो सुद्धा आता बंद झाला आहे आणि आताच आम्ही घरी अन्नाच्या दानासाठी मोहताज झालो आहोत.
आमच्या घरात खायला अन्नसुद्धा नाही, प्यायला पाणीसुद्धा नाही आणि घालायला कपडेसुद्धा नाहीत. पण मी माझ्या बायकोला समजावतो की भांडणं करू नकोस, एवढं समजावूनसुद्धा ती घरात रोज भांडण करते. यामुळं मी खूपच दुःखी आणि खूप अस्वस्थ झालो आहे. म्हणूनच मी आज एक विचार केला की घरच सोडून द्यावं आणि घर सोडून तुमच्या या आश्रयाला आलेलो आहे. ते साधू महाराज त्या माणसाला सांगतात की बेटा, तू रडू नकोस. आज मी तुला अशा ३ गोष्टी सांगणार आहे ना की जो पुरुष त्याच्या बायकोमध्ये पाहतो तो माणूस आयुष्यात कधीच गरीब राहत नाही आणि त्याच्या घरात कधीही भांडणंसुद्धा होत नाही आणि त्याच्या व्यवसायात प्रगतीसुद्धा होते. ते साधू महाराज त्या माणसाला सांगतात की मी जी गोष्ट तुला सांगणार आहे ना त्या ३ गोष्टी गाठ बांधून ठेव. मग तो माणूस त्या साधू महाराजांचं म्हणणं अगदी लक्षपूर्वक ऐकतो आणि साधू महाराजांना म्हणतो की हे प्रभू, मला लवकरात लवकर सांगा या ३ गोष्टी कोणत्या आहेत बरं, ज्या प्रत्येक पुरुषानं आपल्या पत्नीमध्ये पाहायला हव्यात. मग ते साधू महाराज त्या माणसाला एक गोष्ट सांगतात. साधू महाराज गोष्ट सांगायला सुरुवात करतात. एकेकाळची गोष्ट आहे, एका शहरामध्ये एक सेठ राहत होता. त्या शेठचा खूप मोठा व्यवसायसुद्धा होता. त्याच्या घरी शेठ आणि त्याची बायको राहत असे. त्या सेठ आणि सेठाणीचे एकमेकांवर खूप प्रेम होतं. त्याच्या घरामध्ये कधीही भांडण होत नसे, कधीही वाद होत नव्हता. त्यामुळं देवी लक्ष्मी आहे ना, त्यांच्या घरात सदैव वास करत होती आणि त्यांचा व्यवसाय होता ना दिवसेंदिवस दुप्पट होत होता, दिवसेंदिवस चौपट होत होता. सेठ सेठाणीचं यांचं इतकं प्रेम होतं ना की आजूबाजूच्या लोकांना त्यांचं प्रेम पाहून हेवा वाटायचा. शेठ आणि सेठाणी यांच्यातील त्या प्रेमाचं उदाहरण म्हणजे प्रत्येक गावकरी देत असत. असं केल्यानं ते सेठ आणि सेठाणीची बातमी आहे ना त्या गावच्या राजापर्यंत पोचते आणि जेव्हा सेठ आणि सेठाणीचं प्रकरण राजापर्यंत पोचतं तर राजाही त्यांच्या प्रेमाच्या उदाहरणाची प्रशंसा करतो. म्हणजे राजालाही आवडतं की जर प्रेम असावं ना या सेठ आणि सेठाणीसारखं असावं. आणि म्हणतो की आमच्या गावामध्ये एक स्त्री आणि पुरुष आहे ज्यांच्या घरात कधीही भांडण होत नाही आणि त्या दोघांचं एकमेकांवर इतकं प्रेम आहे ना जे आजपर्यंत मी माझ्या आयुष्यात कधी पाहिलं नाही. बघा, एके दिवशी राजा आपल्या संपूर्ण शहरामध्ये दवंडी वाजवायला सांगतात आणि म्हणतात की राज्यातील सर्व लोक आहेत ना, आपापल्या घरी रोज दिवे लावून सुरूच ठेवतील. तेव्हा राजाची राणी तिच्या राजाला विचारते की महाराज, प्रत्येकाच्या घरी दिवे का लावायला सांगत आहात बरं? राजा राणीचं म्हणणं ऐकून राणीला म्हणतो की हा दिवा आहे ना, हे प्रेमाचं प्रतीक आहे. ज्याच्या घरात दिवा पेटतो ना त्याच्या घरात सदैव प्रेम राहत असतं आणि मला जे प्रेम आहे ना ते सेठ आणि सेठाणीमध्ये आहे. हे प्रेम आहे ना आपल्या नगरामध्ये, आपल्या राज्यात प्रत्येक नवरा बायकोमध्ये झालं पाहिजे. म्हणूनच मला प्रत्येक घरात दिवा लावायचा आहे. राजाचे हे सैनिक दवंडी वाजवतात आणि संपूर्ण नगरामध्ये बोलतात की प्रत्येकाच्या घरातील दिवा रात्रभर चालू ठेवावा. राजाची आज्ञा मानून सर्व नगरवासी आपापल्या घरी दिवे लावतात, पण मध्यरात्री जवळ येतात, सर्वांच्या घरातील दिवे विझू लागतात. पण त्या सेठच्या आणि सेठाणीच्या घराचे दिवे आहेत ना, ते कधीच विझत नाहीत. कारण का? कारण दिवा हे प्रेमाचं प्रतीक आहे आणि जे सेठाणी होती ना ती नेहमी तिच्या घराचा दिवा पेटवत ठेवत असं आणि जेणेकरून सेठ आणि सेठाणी यांच्यातील प्रेम आहे ना ते टिकून राहावं. जी सेठाणी होती ना ती स्वतःची मनमानी काम करायची, पण तिला जे काही करावंसं वाटलं ना ते तिचं काम करायची. पण शेठला याचा कधीच त्रास झाला नाही, कारण सेठ होता ना खूप समजदार माणूस होता. त्याला असं वाटायचं, जर मी माझ्या पत्नीला रोकटोक केली ना तर विनाकारण घरात भांडणं होतील. बघा, तुमच्या लक्षात असू द्या, या कथेचं सार आहे ना ते प्रत्येकाने लक्षात घ्यायला हवं. आणि ही कथा आहे ना एक साधू महाराज एका त्या पुरुषाला सांगत आहेत, एका मनुष्याला सांगत आहेत. बघा, म्हणजेच तो सेठ होता ना भरपूर समजदार होता. त्याला असं वाटत असं की मी पत्नीला जर काही बोललो ना तर घरात विनाकारण भांडणं निर्माण होतील आणि त्यामुळंच सेठ सेठाणींच्या अनेक गोष्टींकडे दुर्लक्ष करायचे. तो सेठ यामुळं बघा त्या सेठाणीकडे दुर्लक्ष करायचा की पती पत्नीमधील प्रेम आहे ना आणि वागणूक आहे ना ते अबाधित निरंतर राहावी. सेठ दुर्लक्ष करायचा. बघा, एक दिवसाची गोष्ट आहे, राजा आणि राणी आहे ना त्यांच्या छतावर उभे राहून त्यांच्या नगरचे दृश्य पाहत होते आणि राजा आणि राणीनं पाहिलं की त्यांच्या संपूर्ण राज्यामध्ये अंधार आहे, परंतु फक्त एक सेठ आणि सेठाणीचं घर सोडून त्यांच्या घरी फक्त दिवा जळत होता. मग राजा राणीला म्हणू लागतो, बघा राणीसाहेब, हे सेठ आणि सेठाणीमध्ये किती प्रेम आहे.
प्रत्येकाच्या घरातील दिवे विझले आहेत, पण सेठ आणि सेठाणीच्या घराचा दिवा आहे ना तो अजूनही जळत आहे. याचा अर्थ काय होतो बरं? सेठ आणि सेठाणीमध्ये प्रेम आहे ना ते प्रचंड प्रमाणात आहे. मग राणी तिच्या राजाला सांगते की महाराज, सेठ आणि सेठाणी यांच्यात जे काही प्रेम आहे ती सेठाणी बुद्धिमान असल्यामुळं आहे आणि त्यामुळंच सेठच्या घरामध्ये प्रेम आहे. राजा राणीचा ऐकतो आणि तेव्हा राजा म्हणतो, हे शक्य नाही, इथे सेठ जास्त हुशार आहे आणि त्यामुळे त्याच्या घरात आहे ना कधीही भांडणं होत नाहीत. राणी म्हणते की सेठाणी बुद्धिमान आहे. राजा म्हणतो नाही, सेठ हुशार आहे. राजा आणि राणीमध्ये सेठ आणि शेठाणीबद्दल वाद सुरू होतो. तेव्हा राजा म्हणतो, बघा आपल्या वाद घालण्याची गरज नाही, आपण दोघांची परीक्षा का घेत नाही बरं? परीक्षेत जो पास होणार ना तोच खरा बुद्धिमान होईल. आणि राजा आणि राणी सहमत होतात आणि त्या दोघांची परीक्षा घेण्याची तयारी करतात. मग राजा आपल्या महालामध्ये जातो आणि आपल्या दासीला बोलावतो आणि तो आपल्या दासीला बोलतो, त्या सेठकडे जा आणि मी तुला जे जे प्रश्न मी तुला सांगत आहे ना ते तू त्या सेठला सांग. बघा ती दासी म्हणते, ठीक आहे महाराज. मग ती दासी राजाचं म्हणणं ऐकून त्या सेठकडे जाते आणि त्याच वेळी सेठची पत्नी बाजारामध्ये गेली होती काही वस्तू घेण्यासाठी. तर ती राजाची दासी त्या सेठला म्हणू लागते, सेठजी मी राजवाड्यातून आले आहे आणि राजसाहेबांनी मला पाठवलं आहे. तो शेठ त्या दासीला म्हणतो, मी तुझ्यासाठी काही सेवा करू शकतो का? बघा आदरपूर्वक त्या त्या पूर्ण दासीचा तो सत्कार समारंभ करतो. मी तुझ्यासाठी पाणी आणतो. तेव्हा दासी सेठला म्हणाली, नाही सेठजी, मी राजाची दासी आहे, मी नुकतीच तुम्हाला राजाची बातमी घेऊन आली आहे. मग सेठ म्हणतो, ठीक आहे दासी, राजाची काय बातमी पाठवली आहे हे माझ्यासाठी ते तुम्ही लवकरात लवकर सांगा. मग ती दासी शेठला सांगते की सेठजी, राजा साहेबांनी मला हे सांगितलं आहे, जर तू तुझ्या बायकोला सोडशील ना तर मी तुला खूप सारे सोने आणि हिरे देईल आणि ते तुला राजमहालामध्ये चांगल्या पोस्टवर नोकरीसुद्धा देतील. पण शेठ मान्य झाले नाहीत. दुसरी गोष्ट म्हणजे राणीनं राजाला सांगितलं होतं की नाही, शेठ हुशार नाही, शेठाणी हुशार आहे. आणि राजा आणि राणी बघा शेठ शेठाणीच्या या गोष्टीवरून पुन्हा भांडण करू लागतात. तेव्हा राणी राजाला म्हणते की तुम्ही सेठची परीक्षा घेतली आहे का? आता मलाही सेठाणीची परीक्षा करायची आहे, मला परीक्षा घ्यायची आहे. मग सेठ आणि सेठाणी यांच्यामध्ये कोण जास्त हुशार आहे ना ते आपल्याला स्पष्ट होऊन जाईल.
मग तो राजा त्या राणीला आदेश देतो की तुम्हीही सेठाणीची एकदा परीक्षा घ्या. तेव्हा राणीनं आपल्या राजवाड्यातून एका दासाला त्या सेठाणीकडे पाठवलं आणि त्या आपल्या दासाला म्हणाली की मी तुला जे काही सांगत आहे ना ते जा आणि त्या सेठाणीला सांग, आदरपूर्वक सांग, तिला समजलं पाहिजे. मग तो राजाचा दास त्या सेठाणीकडे जातो आणि दरम्यान सेठ पण काही कामानिमित्त बाहेर कुठेतरी गेले असतात आणि सेठाणी एकटीच घरात असते. संधी पाहून दास सेठाणीजवळ येतो आणि सेठाणीशी बोलतो, सेठाणीजी, मी राजवाड्यातून आलो आहे आणि राणी साहेबांनी मला पाठवलेलं आहे. मग ती म्हणते, ठीक आहे, मला सांगा मी तुमची काय सेवा करू शकते? राणी साहेबांनी तुला माझ्याकडे का पाठवलं आहे बरं? मग तो दास सेठाणीला म्हणतो की राणी साहेबांनी सांगितलेलं आहे की जर तुम्ही तुमच्या पतीला सोडलं ना तर ते तुम्हाला खूप हिरे देतील, दागिने देतील, भरपूर धन संपत्ती देतील. जर तुम्ही तुमच्या पतीला मारलं तर तुम्हाला अर्ध राज्य देतील. दासाचं हे म्हणणं ऐकून सेठानी तयार होते आणि ठीक आहे म्हणते, जर राणी साहेबाने मला तिच्या अर्धे राज्य दिले ना तर मी माझ्या पतीला मारून टाकील. मग तो राजाचा सेवक त्या सेठाणीला म्हणतो की मला कसं कळणार बरं की तुम्ही सेठाणींना मारलं आहे? तेव्हा सेठाणी राजाच्या सेवकाला म्हणते की माझ्या घरातील जो दिवा जळताना दिसत आहे ना? तेव्हा दास म्हणाला, होय दिसत आहे. सेठाणी राजाच्या सेवकाला सांगते की माझ्या नवऱ्याला मारल्यावर हा दिवा मी विझवील, तेव्हा तुला कळेल की मी माझ्या नवऱ्याला मारला आहे. आता त्या सेठाणीचं म्हणणं ऐकून तो सेवक राजवाड्यामध्ये परतला आणि राजा राणीला हा सर्व प्रकार सांगितला. सेठाणीचं बोलणं ऐकून राणीला खूप आश्चर्य वाटलं आणि राणीला स्त्री जातीचा तिरस्कारसुद्धा वाटू लागला. मग तो राजा आपल्या सर्व सैनिकांना बोलावतो आणि म्हणतो, पहा, राजा राणीमुळं कोणत्याही निष्पाप व्यक्तीचा मृत्यू व्हावा अशी माझी इच्छा नाही, म्हणून तुम्ही असे करा की त्या सेठच्या घरी जा आणि त्या सेठला सर्व काही सांगा आणि त्या सेठला वाचवा. इथे दास आणि दासी सेठाणीच्या घरी जातात आणि विचार करतात की सेठाणी तर सेठला रात्री मारून टाकेल आणि देवा पण विझवणार आहे. याच्यात बघा, याच्या आधी आपण त्या सेठाणीच्या घरामध्ये हल्ला बोलू. इथे रात्रही झाली नव्हती आणि संध्याकाळची वेळ होती आणि जसा राजाच्या सैनिकांनी त्या सेठाणीच्या घरावर हल्ला केला तेव्हा त्यांनी पाहिलं की सेठ आधीच मेला होता. मग राजा आणि राणीचे दास आणि दासी त्या बाईशी बोलतात, सेठजी तर मेले आहेत, पण सेठला रात्रीचं तुला मारायला सांगितलं होतं. मग ते सेठनी त्या सैनिकांना म्हणते, सेठला तर मला मारावेच लागणार होतं, रात्री तर मला दिवाच विझवायचा होता आणि म्हणून मी सेठला दिवसाच विष पाजून मारलं. आता माझं काम फक्त दिवा विझवण्याचं राहिलं आहे. ते सैनिक त्या सेठच्या घरातून उलटे पावले राजाच्या दरबारामध्ये जातात आणि राजाला सर्व हकीकत सांगतात. राजा क्रोधाने चिडतो आणि स्त्रियांचा तिरस्कार करू लागतो आणि तो आपल्या सैनिकांना त्या सेठाणीला बंदी बनवून आणायला सांगतो. तेव्हा राजाचे सैनिक त्या सेठाणीला राजाच्या दरबारामध्ये हजर करतात. मग तो राजा त्या सेठाणीला तुरुंगामध्ये टाकतो आणि तो राजा संपूर्ण स्त्री जातीचा तिरस्कार करू लागतो. बघा, आता तुमच्या लक्षात असू द्या, ही गोष्ट आहे ना, ते साधू महाराज एका त्या मनुष्याला सांगत होते. तो साधू गावातील त्या माणसाला ही गोष्ट सांगत असतो. मग तो साधू त्या माणसाला म्हणतो, आता तुला समजलं असेलच की स्त्रीच्या ३ गोष्टी कोणत्या आहेत जे प्रत्येक माणसाने पाहायला हव्यात. जो माणूस साधूला म्हणतो, महाराज मला अजूनही समजलं नाही की प्रत्येक पुरुषाने स्त्रीमध्ये कोणत्या ३ गोष्टी पाहिल्या पाहिजेत बरं. मग ते साधू महात्मा त्या माणसाला सांगतात की प्रत्येक पुरुषाने आपल्या पत्नीबद्दल पहिली गोष्ट पाहिली पाहिजे की ती कुठे जात आहे. जो पुरुष आपल्या पत्नीबद्दल ही गोष्ट पाहतो ना, ते म्हणजे त्याची पत्नी कुठे जात असते, ती कुठून येत आहे, तर त्याच्या घरात कधी भांडणं होत नाहीत आणि आपल्या पत्नीवर नियंत्रण ठेवल्यास सक्षम होतो. दुसरी गोष्ट, पुरुषानं आपल्या पत्नीमध्ये ही गोष्ट पाहिली पाहिजे, त्याच्या पत्नीचं बोल चाल कसे आहेत, ती आपल्या पतीचा आदर करते की नाही, ती आपल्या पतीचं म्हणणं ऐकते की नाही. जी स्त्री आपल्या पतीचं म्हणणं ऐकत नाही ना, जी आपल्या पतीचा आदर करत नाही, ती स्त्री आपल्या नवऱ्यासोबत काहीही करू शकते, कोणत्याही वेळेचं पाऊल ती उचलू शकते, कधीही नवऱ्यावर संकटसुद्धा येऊ शकतं. म्हणून आपली पत्नी असते, आपलं किती ऐकते हे प्रत्येकानं ठरवावं. आपल्या आपल्या पत्नीपुढं किती इज्जत आहे हे प्रत्येक पुरुषानं पाहायला हवं. जसे त्या सेठणीनं आपल्या नवऱ्यासोबत केलं ना, त्यामुळं प्रत्येक पुरुषानं आपल्या पत्नीबद्दल ही गोष्ट पाहिली पाहिजे. साधू त्या माणसाला तिसरी गोष्ट सांगतात, जी म्हणजे अशी की ती प्रत्येक पुरुषानं आपल्या पत्नीच्या वागण्यावर लक्ष ठेवलं पाहिजे. जो पुरुष आपल्या पत्नीवर तिच्या वागण्यामुळे तिच्यावर जास्त प्रेम करत नाही ना, तिला आपल्या नियंत्रणाखाली ठेवतो, त्यामुळे त्याच्या घरात कधी भांडणं होत नाही. ज्या स्त्रिया आपल्या घरात मनमानी करतात ना आणि आपल्या नवऱ्याचं ऐकत नाहीत, त्यांच्या घरी याच प्रकारचे संकट येत असतं. ते साधू महाराज त्या माणसाला या 3 गोष्टी सांगतात. मग तो माणूस या 3 गोष्टींची गाठ बांधून ठेवतो आणि साधूंना नमस्कार करून आपल्या घरी जातो.
समर्थांनी सांगितलेलं आहे. या कथेचं तात्पर्य काय आहे बरं? जे पती पत्नीचं नातं आहे ना, जर निरंतर टिकायचं असेल, निरंतर तुमच्या सुखामध्ये, तुमच्या संसारामध्ये सुख आणि आनंद निर्माण करायचा असेल ना, तर भक्ती मार्गामध्ये दोघांनीही यायला हवं, आपल्या मुलांनाही बसवायला हवं. जे हप्त्यातून तुम्ही श्रवण करता ना, 2-2.5 तास घालवता ना, त्या श्रवणानं तुमचं मन आहे ना, ते पती पत्नींमध्ये भांडणं कधीच निर्माण होत नाही. कारण का? कारण ते मन आहे ते लवचिक होऊन जातं, कधीही छोट्या छोट्या गोष्टींवर वाद होत नाही. पण जो भक्ती मार्गामध्ये नाही, परमेश्वराच्या नामस्मरणामध्ये नाही, त्याच्या जीवनामध्ये अहंकार दडलेला असतो, त्याच्या जीवनामध्ये लोभ आलेला असतो, मस्तर तिरस्कार. आणि हा राक्षस आहे ना, हा राक्षस कधीच कोणाचं भलं करत नाही. कारण हा रावण रूपी राक्षस आहे ना, तो पती पत्नीच्या संसाराला कलंकच आहे ना. म्हणून या राक्षसाला जर आपल्या या मनामधून काढायचा असेल ना, तर समर्थांनी सांगितलेले विचार आहेत ना, ते मनामध्ये निर्माण करा. या हृदयामध्ये समर्थरूपी वाणी निर्माण करा. जेव्हा बघा तुम्ही प्रत्येक स्त्रीनं एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, आपला पती कितीही गरीब असू द्या, त्याच्याकडे धन नसलं तरी चालेल, पण आपल्या पतीचा अपमान कधी करू नका. कारण बघा तुम्ही पाहिला असेल, जेव्हा आपलं लग्न व्हायला येतं, नवीन नवीन लग्न जमतं, तेव्हा नवऱ्यालाच आपण नवरदेव म्हणतो ना, नवरीला आपण नवरीदेवी म्हणतो का? नवऱ्यालाच देव का म्हणतो? कारण ते एक शाश्वत त्याच्यावर आपल्याला वेगळं निरूपण करावं लागेल. त्या वेगळ्या निरूपणाचा तो विषय आहे. बघा कधी वेळ भेटला ना तर नक्कीच त्यावर आपण निरूपण करणार आहोत. म्हणून प्रत्येक स्त्रीनं आपल्या नवऱ्याचा आदर करायला हवा. कारण समर्थांनी सांगितलेलं आहे, ज्या कुटुंबामध्ये पती पत्नीचं भांडण होत नाही ना, जे भक्ती मार्गामध्ये असतात त्यांच्या जीवनामध्ये सुख आणि सुखच येऊन जातं. किती जरी मोठं संकट आलं ना, त्या संकटाला ते सामोरे जायला तयार असतात. म्हणूनच ही समर्थ वाणी आहे ना, आपल्या मुखामध्ये निर्माण करा. आपल्या एका शब्दामुळं दुसऱ्याचं भलं होईल ना, दुसऱ्याच्या जीवनामध्ये सुख निर्माण होईल ना. जरी एवढं तरी झालं ना, तर तुम्ही खरी भक्ती मार्गामध्ये तुम्ही निश्चिंत राहा, तुमचं देव नक्कीच भलं करेल. जय जय रघुवीर समर्थ.